Smart Ahmednagar news.
दिनांक 4/9/2025 गुरुवार रोजी सासवड तालुका पुरंदर जिल्हा पुणे या ठिकाणी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक या बँकेचा वर्धापन दिन मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या कार्यक्रमास उपस्थित कर्मचारी, महिला व पुरुष उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. प्रतिनिधी अशोक कुंभार.
आज पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा 108वा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होत आहे. खरं झालं तर सांगायचं तर पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमार्फत त्या ठिकाणी विविध कार्य सोसायटीच्या मार्फत सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कमीत कमी 3 लाखापर्यंत 0% व्याजदराने त्या ठिकाणी कर्ज वाटप केलं जातं. त्यामुळं त्याचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ होऊन चांगल्या प्रकारचं उत्पन्न काढण्यासाठी त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत होते. त्यामुळं शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतो. तसेच शेतकऱ्यांची जी गरीब कुटुंबातील मुलं असतील त्यांना परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी या ठिकाणी लोन सुविधा उपलब्ध करून दिली जाते. त्यानिमित्ताच या सासवड या ठिकाणी कृषी बँकेमध्ये सर्व ग्राहकांना त्या ठिकाणी खाऊचे वाटप तसेच महिलांना तुळशीच्या रोपाचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. तसेच वह्या वाटप सुद्धा या ठिकाणी सर्व ग्राहकांना करण्यात.